ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राजकारणाच्या पटलावरचा हुकुमी एक्का. पक्षाला दिवस खराब आले तरी देखील मी ह्याच पक्षात राहणार आणि एकनिष्ठ राहणार असा राजकारणात सहसा नेता दिसत नाही. 8 वेळा आमदार असणारे, सहकार क्षेत्रात ज्यांचं नाव आहे असे दिग्गज, जे कुठेही कुठल्याही पक्षात गेले तर स्वागतच असणार असा नेता, हुकुमी नेता म्हणजे जयंत पाटील. आणि जयंत पाटलांच्या राजीनाम्याची खोटी अफवा पसरण्यात आली आणि एकच धमाल उडाली. वडिलांच्या निधनानंतर अमेरिकेतील शिक्षण सोडून फक्त आईच्या शब्दाखातीर स्वगृही परतले आणि आईच्या शब्दासाठी आणि वडिलांच्या स्वप्नापोटी राजकारणाची सुरुवात करणारे जयंत पाटील नेमके राष्ट्रवादीत कसे आले, त्यांचा राजकीय जीवन प्रवास कसा सुरू झाला, याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. माजी मंत्री तथा प्रदेशाध्यक्ष शरदचंद्र गट जयंत पाटील यांची कारकीर्द देखील चर्चिली जाते. राजाराम पाटील यांच्या निधनानंतर जयंत पाटील यांनी शरद पवारांच्या काँग्रेसमध्ये एंट्री केली. त्यामुळे जे आजही शरद पवार यांच्यासोबत एकनिष्ठपणे उभे आहेत. जयंत पाटील यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात झाला. त्यांचे वडील लोकनेते राजाराम बापू पाटील हे महाराष्ट्राच्या राजकारणातले दिग्गज नेते. 1962 ते 1970 आणि 78मध्ये त्यांनी राज्यात मंत्रिपद भूषवलं. मात्र 1984मध्ये राजाराम बापू यांचे आकस्मिक निधन झाले. त्यावेळी जयंत पाटील अमेरिकेतील न्यू जर्सी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होते. वडिलांच्या निधनामुळे त्यांचं शिक्षण अर्धवट त्यांनी सोडलं आणि आईच्या शब्दासाठी ते आपल्या गावी परतले आणि वडील गेल्यानंतर ज्या पद्धतीनं एखादी जबाबदारी स्वीकारायची असते अगदी त्याच पद्धतीनं त्यांनी पुढचा वारसा चालवला राजाराम बापूंचा जयंतरावांनी. या घटनेनं त्यांच्या आयुष्याला नवी दिशा मिळाली आणि त्यांनी राजकारणात प्रवेश केला.
अमेरिकेतून थेट आपल्या गावी परतलेले जयंतराव राजकारणात कसे आले? तर सगळ्यात पहिला जयंतरावांनी थेट एका पक्षात पदार्पण केलं आणि तो पक्ष म्हणजे त्यांची हुशारी, मुत्सद्दीपणा आणि एकूणच कार्यप्रणाली पाहून शरद पवार अचंबित झाले आणि शरद पवारांनी थेट जयंतरावांना ऑफर दिली व त्यांना काँग्रेसमध्ये आणले. काँग्रेसमध्ये आणल्यानंतर ज्यावेळी शरद पवारांनी राष्ट्रवादी पक्ष स्थापन केला त्या स्थापनेपासून जयंतराव शरद पवारांसोबत होते आणि राष्ट्रवादीचा पक्ष विस्तारात फार मोठा या ठिकाणी फार मोठं योगदान जयंतरावांचं आहे. 1990मध्ये वयाच्या 28व्या वर्षी जयंत पाटील यांनी इस्लामपूर वाळवा मतदारसंघातून पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली आणि विजयी झाले. गेल्या 30 वर्षापासून ते या मतदारसंघात 7 वेळा प्रतिनिधित्व करतायत. प्रत्येक वेळी 60,000हून अधिक मताधिक्यानं ते निवडून येत आहेत. त्यांनी 1999 ते 2008 या काळात राज्याचे अर्थमंत्री म्हणून 9 वेळा अर्थसंकल्प मांडलाय. 2008मध्ये मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यानंतर RR Patil यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला. तेव्हा जयंत पाटील यांनी अशोक चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात गृहमंत्रीपद स्वीकारले. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी ग्रामविकास मंत्री म्हणून काम पाहिले. जयंत पाटलांनी सांगली जिल्ह्यातील सहकारी संस्थांमार्फत ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना दिली आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे शेतकरी आणि ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला चांगलीच चालना मिळाली, आधार मिळाला. एकूणच सहकारी चळवळीतील त्यांचे योगदान आणि राजकीय कौशल्य यामुळे महाराष्ट्रातील प्रभावी नेता म्हणून त्यांची महाराष्ट्रभर चांगलीच ओळख आहे आणि करेक्ट कार्यक्रम या त्यांच्या वाक्याप्रमाणेच त्यांच्या वागणुकीनं लोकांना आपलेसं करणं आणि मदतीनं एक प्रभावी नेता म्हणून त्यांची ओळख आहे. जयंत पाटील यांनी शरद पवारांच्या सोबत दीर्घकाळ काम केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फूट आणि राजकीय उलथापालथीच्या काळात त्यांनी पवार यांच्याशी एकनिष्ठ वर्षभर या चर्चांना उधाण येतंय. जो तो पक्ष जयंतरावांना आपल्या पक्षात घेण्यासाठी धडपडतोय. कधी कधी त्यांच्यावरती ईडीचं प्रेशर करण्यात आलं, कधी कधी त्यांच्या अनेक सहकारी संस्था आहेत, संघटना आहेत, त्याच्यावरती चुकीचे आरोप प्रत्यारोप करून त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी जयंतरावांच्या बाबतीत घडवला अनेक सत्ताधारी पक्षांनी. त्यानंतर अजितदादा पवार गटाने देखील त्यांच्या अनेक बालेकिल्ल्यातच त्यांचे अनेक आमदार फोडले, त्यानंतर अनेक पदाधिकारी फोडले. अशा पद्धतीचं राजकारण करत असताना एक पक्ष संपूर्णपणे संपुष्टात आणला जात असताना जयंतरावांनी एकनिष्ठतेची कास सोडली नाही, हेच मुख्य कारण आहे शरद पवार गटाचे या ठिकाणी जयंतराव हे एकनिष्ठतेचं मेरू म्हणून संबोधले जातात. आणि येणाऱ्या काळात जयंतरावांना आपल्या पक्षात घेणारा किंवा प्रयत्न करणारा पक्षालाही जयंतरावांची ताकद माहीत आहे. अगदी चारी बाजूनं संकट असताना अभिमन्यूप्रमाणे लढणारे जयंतराव हा चक्रव्यूह कसा भेदतील, कारण त्यांच्याच पक्षात या ठिकाणी रोहित पवारांकडून त्यांना अनेकदा चुकीची वर्तणूक दिल्याची चर्चा केली जाते. सोशल मीडियावरतीही या गोष्टी आहे, परंतु जयंतराव कधी हरले नाहीत, कधी थांबले नाहीत. ते सुरुवातीच्या काही काळात शेकापमध्ये होते, जसं की शरद पवारांच्या सोबत ते सावलीप्रमाणे आजही आहे. आणि राजकारणाच्या पटलावरती राजीनामाच्या ज्या अफवा आल्या, सगळीकडेच बातम्या होत्या, त्या पेरल्या त्या खास रोहित पवारांची बातमी लपवण्यासाठी. या तीळ मात्र शंका नाही असं सध्या अनेक जाणकारांचं मत आहे. असं जाणकारांचं मत असतानाच या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की ज्या पद्धतीनं प्रत्येकाच्या राजकारणाचा एक क्रायटेरिया ठरलेला असतो, एक गोष्ट ठरलेली असते. परदेशात आपलं शिक्षण पूर्ण करणारे आणि अगदी आई वडिलांच्या स्वप्नांसाठी राजकारणात वाहून घेणारे जयंतराव वडिलांसमान शरदचंद्र पवारांसोबत परिस्थिती कितीही बिकट असली तरी साथ सोडणार नाही म्हणणारे जयंतरावजी इतक्या सहजासहजी पक्ष सोडतील का, हा प्रश्न तुम्हा आम्हाला पडतोय. काय वाटतंय हो दर्शक हो? 8 वेळा आमदार झालेले, अतिशय मुत्सद्दी, हुशार, सहकार क्षेत्रातलं एक यशस्वी नाव जयंतराव असा निर्णय घेतील का आणि तो त्यांनी घ्यावा का? काय वाटतं आपल्याला? आपली कमेंट जरूर कळवा आणि सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज. पाहत रहा तिचा जागर. नमस्कार.